Shree Chaitanya Jyotish Mandal Ratnagiri संचलित ब्रह्मचैतन्य ज्ञानपीठमध्ये मी कुंडली विशारद या वर्गात शिकलेली विद्यार्थिनी. मी कुंडली विशारद या वर्गात शिकत असताना पंचांग कसे पाहावे, ग्रहशील चक्र, अवकडा चक्र, पत्रिका कशी तयार करावी यासारख्या गोष्टी सरांनी खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने करून दाखवल्या. सरांची शिकवण्याची पद्धत खूपच छान आहे. सरांनी शिकवलेलं स- सर्व काही सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या बुद्धीस सहज सोप्या पद्धतीने आकलन होईल अशा पद्धतीने सर सांगत असतात, शिकवतात आणि त्यामुळे मी माझ्या आवडीचा विषय ज्योतिषशास्त्र हा खूप छान पद्धतीने शिकू शकते आणि शिकू शकणार आहे असं मला वाटतं. ज्योतिषशास्त्र हे शिकत असताना पिढ्यानपिढ्या पुढच्या पिढ्यांना ते पुढं गेलं पाहिजे यासाठी सरांचा चा असलेला प्रयत्न खूपच छान आहे. एवढे बोलून मी थांबते.